एवढं मोठं कुटुंब चालवते मी, तुला वाटतं एवढ्यात भांडणं लावून दे? नाही नाही नाही.
नवऱ्यापासून सुरुवात करते. नवऱ्याचं मन फार काळं आहे, त्यामुळे काळा रंगच जे तो सिरियल मध्येही वेअर करतो.
मी मी मुका आहे म्हणून काय बोलू शकत नाही.
आम्ही असे सगळी भावंड अशा प्रकारे फॅमिली मध्ये पहिल्यांदा असे ग- गप्पा मारतो.
ती तिला पैसा दिसतो म्हणून ती जयंत सोबत आहे.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे झी मराठीचा उत्सव नात्यांचा आणि आता आपल्यासोबत अख्खं लक्ष्मी निवासचं कुटुंब एकत्र आहे.
नाहीये, बरेच जण
बरेच जण आहेत, पण त्याच्यामध्ये माझ्यासाठी अरे बापरे एवढे जण एकत्र आले ते.
तुम्हाला हे जेवढं आहे ना त्याच्यामध्ये अख्खं कुटुंब आहे असं नक्की वाटेल, पण याच्यात अजून बरेच आहेत, खूप आहेत.
जागाही पुरणार नाही.
ऍक्च्युली ते सगळे जागाच नाहीये इथे आणि आम्ही असं असे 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 करून जमा झालोय. कशा आहात?
मस्त कसं दिसतंय?
हिरवळ.
हा, ही अशीच पसरत जाणार आहे.
जाऊ दे. आज झी मराठीचा उत्सव नात्यांचा आहे आणि सगळेजण छानच दिसताय, पण एकमेकांना जर कॉम्प्लिमेंट द्यायची झाली तर काय द्याल?
हिरवळ.
तुम्ही तुम्ही त्या Green flag.
Green flag.
Flag नाही, ग्रीन फॉरेस्ट.
Green forest. बरं, आता अजून आलेला आहे कपल, असू दे आता. इकडे थोडस असं असं शिफ्ट होऊया आपण.
आज खरं खरं सांगायचं झालं तर आमच्या सिरियलची सगळ्यात जास्त हिरवळ.
येस, बरोबर, सगळ्यात जास्त बरोबर.
सगळे ताडतायत आज आमच्या सिरियल. हो,
दुसरीकडची हिरवळ बघायची गरज नाही.
आम्ही बघतच नसतो, आम्ही बघतच नाही.
तिने बरोबर.
आमच्या तिकडे एवढी
दिव्याला काहीतरी बोलायचंय.
मला म्हणायचं, आपण त्या हिरवळीचा का विचार करतोय, म्हणजे आपल्या सिरियलचं नाव काय आहे? लक्ष्मी निवास.
हा.
लक्ष्मी निवास म्हणजे लक्ष्मी म्हणजेच हरिपत्ती. सो
आज नाही हिने इथं घाव घातला डायरेक्ट इथं इथं.
अरे बापरे, आज
हे खरं
हे कळलंय का तुम्हाला?
ती तिला पैसा दिसतो म्हणून ती जयंत सोबत आहे.
मग तुला काय वाटलं मी सिंचना सोबत का बरे आहे?
म्हणजे या सगळ्यात फक्त संतोषच एक आहे की जो बिचारा स्वतः एकटा कमवतोय.
बरं, हा किती संतोष, संतोष किती बिचारा आहे ना हे वीणाला विचारा.
Yes.
हा?
मला मी मी मुका आहे म्हणून काय बोलू शकत नाही.
नाही, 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 नाही.
कष्ट करतोय.
तू आमच्यातला नाहीये.
फुला फुला फुलाबरोबर फुलांबरोबर हिरवी पानं पण.
आज आज ठरलेलं आहे, आज ठरलेलं आहे की एकमेकांना रोस्ट करायचं आहे.
भाई.
ते चालू झालं रोस्टिंग.
हे रोजच.
अ, आम्ही असे सगळी भावंड अशा प्रकारे फॅमिली मध्ये पहिल्यांदा असे ग- गप्पा मारतो.
सो जनरली आम्ही असं सेट सेटवर असताना अशाच गप्पा मारत असतो, त्यामुळे तुम्हाला तो असा एक अ, छान भट्टी जमलेली दिसते.
पण ही खरंच भट्टी मजेची आहे आणि असं भट्टीला भेटायला आवडतं मला. आणि हे लक्ष्मी निवास म्हटलं की सगळे असे एकत्र येतात आणि सगळे रंग वेगवेगळे आहेत. तर जर जान्हवीला सगळ्यांना एक रंग डेडिकेट करायचा तर हिरवा सोडून ना, हिरवा अजिबात बोलू नको आता.
मी देईन सगळ्यांना.
कुठल्या एका कॅरेक्टरला हिरवा रंग देऊ शकते ना ती.
ती कोणाला देशील इथे?
मी नाही, अं, हिरवा रंग मी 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 देईन आमच्या सिंचना वहिनीला, कारण ती खरंच हिरवळ आहे. आमच्या सेटवरची हिरवळ पण तीच आहे. So, अं, माझी सिंचना वहिनी अं, ही green green flag, green forest, हिरवळ नाही, हिरवळच आहे ती.
बरं.
तिला आता अं, नवऱ्यापासून सुरुवात करते.
हा.
नवऱ्याचं मन फार काळं आहे, त्यामुळे काळा रंगच जे तो सिरियल मध्येही वेअर करतो, तर काळा.
पण काळा रंग माझा फेवरेटच आहे.
हो, मन पण काळं ना, म्हणून रंग तो.
बिचारा.
अम, ह्याला मी देईन red.
Red flag.
Red red flag म्हणजे हा डेंजर झोन आहे, म्हणून हा रेड. खरं तर या कपलला मला रेड, दोघांनाही रेड द्यावा असं वाटतो, कारण हे खरंच, हो हा, आणि कारण हे रेड झोन आहे त्यासाठी. दादाला बरं देऊयात. अम, दादाला कुठला रंग देऊ मी?
जांभळा का का?
का बरं? नको, नाही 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 अ, नाही, दादाला मी देईन व्हाईट रंग.
का?
तो कशातही मिसळतो, पण जरी तो मिसळला तरी त्याचा एक वेगळाच रंग आहे, त्यामुळे मी बोलतीये ना.
वा. ओ.
हे काय चाललंय? आम्हाला सोडून तुम्ही करताय?
नाही नाही, आई
मग
रंग रंग ताई.
बाबांना सोडून कसं करणार? आई आलेले आहेत.
ऑर्गॅनिकली जॉईन होत होतो तो तेवढे झालेले आहेत.
कुणाला जानू रंग देते सगळ्यांना.
ओके ओके ओके.
आणि मग काय करायचं?
जान्हवी, आता आई बाबांना कुठला रंग देशील?
आई, अगं आई बाबा, आई बाबा म्हणजे माझी अख्खी कलर पॅलेट आहे.
आ.
सॉरी, एक वाक्य बोलायची फार इच्छा होते.
बोल ना.
रंग त्यांचा वेगळा.
अरे बापरे, कशा आहात तुम्ही दोघं आई बाबा?
मस्त मस्त, हिरवेगार.
आणि दुसरे हिरवेगार नाही, सदा हिरवेगार.
Yes, Evergreen, evergreen.
evergreen.
आली का माझी लेक? आली का दुसरी? हा.
Unity of our show.
Oh my God.
हे आले.
आलेले आहेत. आता आता बोलू का? कुटुंब पूर्ण झालेलं आहे.
येस, सगळे आले ना? सगळे आले ना?
हा, जान्हवी काय म्हणत होती?
आई बाबांना कुठलाच रंग मी देऊ शकत नाही, कारण माझ्या आई बाबांचा रंगच वेगळा आहे.
ओ, आई बाबा, जर तुम्हाला अख्ख्या कुटुंबाला एक रंग डेडिकेट करायचा असेल तर कुठला असेल?
त्यामुळे
मला वाटतं ते सप्तरंगी कुटुंब आहे माझं.
ओ,
प्रत्येकाचा वेगळा रंग आहे आणि प्रत्येकाचा रंग आम्हा दोघांनाही भावणारा आहे.
आणि प्रत्येकाचे रंग वेगळे आहेत, पण जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते एकाच रंगाचे होतात.
वा
तसं आमचं कुटुंब आहे.
वा. तर आता दिवाळी येते, तर पूर्ण लक्ष्मी निवास कुटुंबाला एखादा पटाका किंवा मिठाई डेडिकेट करायची असेल, फराळ किंवा पटाका, तर कुठला कराल? लक्ष्मी निवास हा.
नाही, मला वाटतं आम्ही पाऊस आहोत, कारण आम्ही सगळी रंगाची उधळण करतो, आनंदाची उधळण करतो प्रेक्षकांवर. सो मला आमच्याकडे बघितलं, टीम लक्ष्मी निवासकडे पाहिलं की कायम असं वाटतं की असा सळसळता उत्साह. त्यामुळे अनार कसा असतो, असा लावला की असा रर्र रंगी, त्या त्या मोमेंटसाठी it is sparkling.
ओ,
So तो जो एक तास असतो रोज, तो स्पार्कलिंग असतो.
वा, मज्जा, भारी आहे, आवडलं आवडलं. जर एका दोन जावई आहेत इथे, दोनच आहेत ना? हा, दोन, आता सध्या दोन दोन जावई आहेत, तर दोघांपैकी कुठला फेवरेट आहे?
दोनच आहेत आता. माझा फेवरेट ना हाय.
हा. <laughs>
एवढं मोठं कुटुंब चालवते मी, तुला वाटतं एवढ्यात भांडणं लावून दे? नाही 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 नाही.
लाडकी लेक?
मला परत शूटिंगला जायचंय का नाही जायचंय?
जायचंय.
हा.
हा, ती पण
तर तुझा अजेंडा काय ठरवूनच आलाय बहुतेक तुम्ही नक्की, म्हणजे
तुम्ही आमच्यात भांडणं लावायलाच आलाय?
नाही नाही,
अच्छा.
तू सांग, झी मराठीच्या सगळ्या सिरियल पैकी कुठली सिरियल तुला आवडते?
सध्या माझ्यासमोर लक्ष्मी निवास आहे,
आ, सगळे पॉलिटिकली करेक्ट आहेत.
त्यामुळे चालेल. आता खूप तुमच्यासाठी गप्पा मारायला खूप जण उभी आहेत, सगळे मला धरून मारतील आता.
येस, <laughs> thank you.
Thank you so much आणि all The best. खूप मजा येते आणि
Thank you.
Thank you.
आज सगळे award.
आणि दीपावलीच्या शुभेच्छा तुला.
तुम्हालाही सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
Thank you.
Thank you.
एक ग्रुपमध्ये फक्त.